पाहत रहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या सेवा कार्याला अजून वाढवण्यासाठी तुम्ही हातभार लावू शकता व आम्हाला तुमची आर्थिक मदत करू शकता. ऑनलाईन पेमेंटसाठी खाली दिलेल्या क्यू आर कोडला स्कॅन करून आपलं दान देऊ शकता.
आमचा प्रभू या दिवसामध्ये अनेक चांगल्या साक्षी निर्माण करत आहे पुष्कळ लोकांच्या जीवनामध्ये. आज सकाळी एक ब्रदर त्यांचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की पाळक साहेब, माझी भाची तुम्ही प्रार्थना केल्यानंतर प्रभूनं तिला प्रेग्नन्सी राहू दिली आणि डिलिव्हरीसाठी आता हॉस्पिटलमध्ये आम्ही चाललेलो, परंतु तिच्या कॉम्प्लिकेशन्स एवढ्या आहेत, त्याच डॉक्टरनं सांगितलं की तिची कंडिशन क्रिटिकल आहे, आम्ही बाळाची पण गॅरंटी देत नाही आणि आईची पण गॅरंटी देत नाही. आणि मग त्या भावाने सांगितलं की हे डॉक्टर बोलतायत, परंतु आमचा विश्वास आहे की प्रभूनं प्रार्थनेने हे लेकरू गर्भधारण राहण्यासाठी कृपा पुरवलेली आहे, तर प्रार्थनाच या सगळ्या परिस्थितीला बदलणार आहे. आणि तितके नॉर्मल होते बोलताना, हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेत आणि डॉक्टर सांगतायत क्रिटिकल कंडिशन आहे, बरेच इश्यूज होते, हार्टला होल होतं, आणखीन ते बऱ्याच इतक्या गोष्टी सांगितल्या की माझ्या लक्षात पण राहिल्या नाही आणि मी ते लक्षात ठेवत पण नाही, त्याचं वर्णन मी फक्त ऐकतो आणि विसरून जातो आणि जी लागू करण्याची प्रार्थना ती करून मोकळा होतो. त्यानंतर मग प्रार्थना केली, पण मनामध्ये थोडी धाकधूक होती की प्रभू आशीर्वाद दिला, परंतु आता या लोकांना दुःखाच्या डोहामध्ये तू पाठवू नकोस, काहीतरी कर. त्यानंतर तीन तासांनी त्यांचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं, डॉक्टरनं सांगितलेलं येशूनं सगळं खोटं ठरवलं, नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि मुलगा झाला. देवाला कोणतीच गोष्ट कठीण नाही, कठीण नाही बरं का, सगळ्या गोष्टी देवाला शक्य आहेत. आणि लेकरांचे आशीर्वाद तर एवढे द्यायला लागला देव की विचारायला नको. अजून एकाने आजकाल सांगितलं, दहा वर्षानंतर पहिल्यांदा माझी पत्नी प्रेग्नंट आहे आणि त्याचं नाव ठेवण्यासाठी मी तुमच्या चर्चमध्येच घेऊन येणार आहे. दहा वर्षानंतर प्रभूनं त्यांना सुद्धा लेकरू दिलेलं आहे. मला असं वाटतं देवाचं एक एक वर्ष एक एक आशीर्वादाचं आहे नाही का. या वर्षामध्ये नुसते लेकराचेच आशीर्वाद आम्ही अनुभवत आहोत. तर पुष्कळ लोकांना देव लेकरं देऊन आशीर्वादित करत आहे, घरदारं देऊन आशीर्वादित करत आहे. या सगळ्या गोष्टीच्या द्वारे आम्ही देवाच्या जवळ यावं हीच देवाची अपेक्षा आहे.
आणि शास्त्र काय सांगतं माहिती का? विश्वास धरशील तर देवाचं. प्रॉब्लेम काय माहिती का? आम्हाला सगळ्याला संरक्षणाची गरज आहे. रक्षण पाहिजे बरं का, आमचं बचाव व्हायला पाहिजे. कारण सैतान गरजणाऱ्या सिंहासारखा कोणाला खावं आणि कोणाला गिळावं म्हणून टपत आहे. सैतानाचं काम गर्जना करणं, परंतु आमचा स्वभाव भित्रा असल्या कारणानं वीज जरी आकाशामध्ये दिसली आणि गडगडलं तरी आम्ही घाबरतो नाही का, डचकून उठतो. ती पडती नाही पडती, तुमचं घर एवढं छान आहे, परंतु भित्रा आमचा स्वभाव आहे. आणि सैतान वारंवार गर्जना करायचं काम करत असतो. मग आता आमचा बचाव तर व्हायला पाहिजे. मग देवानं आमचा बचाव करण्यासाठी काही दैवी सूत्र सांगितलं का पवित्र शास्त्रामध्ये? आमच्या अवतीभोवतीची जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये, आणि लक्षात ठेवा, रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला या सगळ्या प्रश्नाला, भीतीला तोंड द्यावं लागतं. कोणी म्हणतं ऍसिडिटी झाल्यामुळं दडदड झालं नाही का, डॉक्टर सांगतात तुम्हाला भीती का वाटली नाही, ऍसिडिटी वाढली. कधी म्हणतात बीपी वाढली तर दडदड होतं. आपण हे सगळं वाढायचं कारण काय? काहीतरी कारण आहे ना, मानसिकता काहीतरी आहे का नाही? कधी कधी ही मानसिकता मनुष्याला, मानसिकता म्हणजे नेमकं काय? मनाची कमजोरी आहे. ज्यास मनुष्य मनानं कमजोर बनतो ना, त्या मनुष्याला बारीक सारीक प्रश्न मोठे दिसायला लागतात. आणि जो मनुष्य मनानं खंबीर असतो, आता हे खंबीर होणं म्हणजे नेमकं काय? काही लोकांना हा खूप खंबीर आहे, कोणत्याच प्रश्नाला घाबरत नाही. काय हे खंबीर, काय हे कमकुवतपणा एक्झॅक्टली आहे काय? आणि मनुष्य त्याच्यातली दुर्बलता काढण्यासाठी वेगवेगळे मार्ग तपासत असतो. काय व्हायला पाहिजे? मग काउन्सिलरकडे जा, कोणी काउन्सिलिंग करणार, मग डॉक्टर जातो आम्ही ज्याला सायकोलॉजिस्ट म्हणतो तो येतो, मग सगळं लिहायला लावतो, मग असं तसं सगळं लिहून घेतल्यानंतर तो कित्येक वेळा काउन्सिलिंग करतो आणि काउन्सिलिंग केल्यावर झोपेच्या गोळ्या देतो. आणि झोपेच्या गोळ्या देऊन काय म्हणतो की तुम्ही ह्या घ्या आणि रात्रभर झोपा. बरं, झोप झोपेतून जागा झाल्यावर प्रश्न आहेच ना, तो प्रश्न आमच्या समोर असणारच आहे. मग रक्षण करणार कोण? या भयातनं, या टेन्शनमधनं, या तणावामधनं कशा पद्धतीने मी बाहेर पडणार? पुष्कळ लोकांचे कॉल येतात, काहीतरी सांगा, कोणता तरी अध्याय सांगा, आम्हाला चिंतेपासून मुक्त व्हावा. अहो चिंतेचे संदेश आहे ऐका, तरी पण त्यांना वाटतं कुठंतरी अजून वेगळं काहीतरी सांगायला गेलं पाहिजे. मग कोण करणार आहे आमचं रक्षण? या सगळ्या समस्येतनं, सगळ्या अडचणीतनं, सगळ्या प्रश्नातनं आमचं रक्षण करणार कोण? आम्ही म्हणतो नाही, देव देवच करेल, देवानेच केलं पाहिजे. बरं ठीक आहे, देवाच्या हाती तुम्ही सोपवलं, देव तुमचं करेल, पण देव फुकट तुमचं रक्षण करणार आहे का? जसं सैतान म्हणतो नाही का, योग काय तुझं फुकट भय बाळगतो का?
मग देवाला पण तुम्ही म्हणता का फुकट येऊ ना, आम्ही चर्चला येणार नाही, आम्ही बाकी काही करणार नाही, आणि आम्ही काय करू? एका पाळकाला सांगू प्रार्थना करायला. बरेच लोक सांगतात नाही तुमचं देव खूप ऐकतो, तुम्ही प्रार्थना करा. तुमचं का नाही ऐकत हो? तुमचं का नाही ऐकत? तुम्हाला वाटतं की मी प्रार्थना केल्यावर देव ऐकतो, मग तुमचं न ऐकण्याचं कारण काय? का तर प्रभूला ज्या आवडणाऱ्या गोष्टी माझ्यामध्ये दिसतात त्या तुमच्यामध्ये नसतील. प्रभूला माझ्यामध्ये काही चांगल्या गोष्टी दिसतात म्हणून तो माझा ऐकतो. आणि काय घडतं पहा, नुसतं कुणाचा तरी मेसेज आल्यावर सगळी प्रार्थना केल्यावर ते म्हणतात नाही सगळं झालं, फक्त ओके टाईप करा. ओके टाईप केलं तर प्रश्न सुटतील. आणि मी पण ओके टाईप करतो, इकडं ओके. आता कधी कधी तरी ते रात्री पाठवलेला मेसेज असतो आणि सकाळी ओके टाईप केलेलं असतं, आणि सकाळी ओके टाईप केलं आणि दहा मिनिटामध्ये ते बरं झालेलं असतं. मग काय ओके मध्ये ताकद आहे का? नाही हो, देव ऐकतो. का ऐकतो देव? कारण काय देवाचं? अशी कोणती गोष्ट आहे कशाने हमी प्रभू देतो की मी तुमचं ऐकणार आहे, मी तुम्हाला यातून बाहेर पडणार आहे? स्तोत्रसंहिता एकतीसावा अध्याय आणि त्याचं तेवीस आणि चोवीस वचन. विश्वास ठेवणाऱ्यांचं तो रक्षण करतो असं टायटल आहे. विश्वास ठेवणाऱ्यांचं तो रक्षण करतो. हा,
अहो परमे अहो परमेश्वराचे सर्व भक्त हो,
हम्म. आहो परमेश्वराचे सर्व भक्त हो, तुम्ही
सर्व भक्त हो, तुम्ही त्याच्यावर प्रेम करा, प्रेम करा.
त्याच्यावर प्रेम करा.
परमेश्वर विश्वास ठेवणाऱ्यांचे रक्षण करीतो, गर्विष्ठांचे पुरेपूर पारिपत्य करीतो.
परमेश्वर विश्वास ठेवणाऱ्यांचं आरक्षण करतो, गर्विष्ठांचं पुरेपूर पारिपत्य करीतो.
अहो परमेश्वराची आशा धरणारे तुम्ही सर्व हिम्मत बांधा.
आहो परमेश्वराची आशा धरणारे तुम्ही सर्व पा पाच गोष्टी आम्ही पाहणार आहोत. पाच गोष्टी ज्या तुमचं संरक्षण करणार आहे, जे तुम्हाला भीतीमधनं बाहेर काढणार आहे आणि जे तुम्हाला ॲश्युरन्स देणार आहे. ॲश्युरन्स म्हणजे खात्री. काय खात्री तुम्हाला पाहिजे? कुठंतरी मनामध्ये चाललेली चलबिचल थांबली पाहिजे. बा कधी कधी सगळं चांगलं असतं बरं का, तुम्ही निरोगी असतात, तुमच्याकडे पैसे असतात, राहायला घर असतं, नवरा असतो, लेकर असतो, तरी सुद्धा मनात कुठंतरी चलबिचल चालू असते. या चलबिचललाच काय म्हटलं माहिती का? भीती. ही जी चलबिचल असते ना, काहीतरी होतंय, काहीतरी होतंय, काहीतरी होतंय, कोणीतरी माझ्यावरती हल्ला करतो, कोणीतरी मला येऊन आणि मा मग कोणीतरी माझ्या वाईटावर टपलेलं आहे. बरं मला हे तुम्हाला सांगा, त्यांनी तुमच्या वाईटावर टपलं तर तुमचं वाईट करून मोकळं व्हायला पाहिजे ना. किती दिवस तुमचं वाईट होण्यापासून तो थांबणार आहे? आहे ना, कुठंतरी गडबड आहे. मग आता पहिली गोष्ट, जर परमेश्वरानं तुमचं रक्षण करावं, प्रभूनं तुम्हाला सांभाळावं, देवानं तुमचं रक्षण करावं, प्रभू तुमचा पाठीराखा व्हावा, काय केलं पाहिजे नेमकं? काय प्रभूला आमच्याकडनं अपेक्षा आहे? पहिलीच गोष्ट तो म्हणतो आहो परमेश्वराचे,
सर्व भक्त हो
म्हणजे सगळ्यांनी काय केलं पाहिजे? परमेश्वराची प्रॉब्लेम भक्तीमध्ये.
भक्ती.
जोपर्यंत मी भक्तच बनत नाही कसं देव संरक्षण करणार आहे? दानियल सिंहाच्या गुहेमध्ये पडण्याच्या अगोदर त्यांनी भक्ती केली ना, देवाने संरक्षण नंतर केलं. आधी त्याला भक्ती करावी लागली, आधी त्यानं प्रार्थना केली. तो असं नाही म्हटला की आता मी संकटामध्ये आणि मग मी काय, मी प्रभू आता एवढे दिवस मी प्रार्थना केली आणि आता तू मला संकटातनं वाचव. त्यानं तो दिवस त्या कुरकुरीसाठी किंवा तक्रारीसाठी ठेवला नाही, त्यानं सिंहाची गुहा पाहिली तरी सुद्धा रेग्युलर जशी त्याची भक्ती होती तशीच त्यानं भक्ती केली. खरा भक्त कोण आहे? जो परिस्थिती बदलेल तर भक्ती बदलत नाही, सगळ्या परिस्थितीमध्ये तो देवाची भक्ती करतो, तो खरा भक्त आहे.
Hallelujah. Amen.
त्याला अश्युरन्स आहे, त्याला खात्री आहे. आम्ही परिस्थिती बदलली की आमची भक्तीची पद्धत बदलते, परिस्थिती बदलली की आमची प्रार्थनेची पद्धत बदलते. ज्या प्रकारचं वातावरण असेल त्या प्रकारची आमची भक्ती असणार आहे. जर समजा मला जगाचं आकर्षण असेल तर माझी भक्ती निघून जाते. माझ्यामध्ये जर जगाविषयीचं अट्रॅक्शन असेल, मला जगावरती प्रेम करायचं असेल, त्यास मी भक्ती करत नाही. कारण भक्ती आणि जग हे दोघं एकत्र कधीच राहू शकत नाही. जर भक्ती करायची तर जगापासून थोडंसं वेगळं यावं लागतं. का? कारण तुमचा देव जगा वेगळा देव आहे,
Hallelujah.
जगा वेगळा देव आहे. आम्ही गा, गाणं गातो पण जगा वेगळ्या देवाला जगातनं थोडंसं बाहेर यावं लागतं प्रिया.
Hallelujah.
म्हणून भक्ती करताना तुम्हाला पुष्कळ अडखण येणार आहे, एक लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त अडखण कशाला येतं माहितीये का? भक्तीला. बाकी कशालाच अडखण येत. लग्नाला बघा, गाडीच घेऊन येतात तुम्हाला, चला बसा बसा, कोंबून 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 येतात. चर्चला कोण गाडी घेऊन येतं का? नाही येत. कारण सैतानाला माहितीये जर हे भक्ती करेल, राजा म्हणतो नाही का दानियला, ज्या देवाची सेवा तू नित्य करतो, म्हणजे तू ज्या देवाची भक्ती नित्य करतो त्या देवानं तुला सिंहाच्या गुहेत सिंहापासून आपला देवदूत पाठवून बचावलं का?
Amen. Hallelujah.
राजाला सुद्धा माहिती भक्तीमधली ताकद.
Hallelujah.
तुम्ही जे शुक्रवारी येता, रविवारी येता ना, तुम्ही खास प्रोटेक्शन घेऊन घरी जात असता.
Hallelujah.
Protection बरं का, हा सिंधुदुर्गवरून आज बिचारे, पण जाताना तुमच्याकडे प्रोटेक्शन असणार आहे.
Amen. Hallelujah.
ते म्हटले फ्रायडेची सभा इथल्या इथं तुम्हाला यायला नको वाटतं, कारण सांगता, पण ते किती लांबून आले, कशासाठी आले? म्हटले नाही, आम्हाला ती शुक्रवारची प्रार्थना त्या भक्तीचा भाग बनायचा आहे. आता विचार करा, जस तुम्ही एवढ्या विचारानं येता, त्या स्वर्गातला देव नुसता तमाशा बघत बसणार आहे का? बरं, असं सांगताना तो असं म्हटलं का, अरे परमेश्वराच्या ठराविक भक्तांनो, काय म्हटलं होतं?
सर्व भक्त हो.
म्हणजे सगळ्यांनी काय केलं पाहिजे?
भक्ती.
वर्शिप करणाऱ्या लोकांनी भक्ती नाही. प्रॉब्लेम काय असतो माहितीये का? सगळीकडं बऱ्याच ठिकाणामध्ये त्यांना असं वाटतं की त्यांनी गायचं ना आपण बसायचं.
त्यांनी नाचायचं ना आपण एंटरटेनमेंट पाहायची. अहो तुमचं प्रोटेक्शन तुम्ही घालवत आहात. जेव्हा तुम्ही त्या भक्तीशी समरूप होता, त्या भक्तीमध्ये तल्लीन होता. लक्षात ठेवा, भक्ती ही तुमच्या शरीराची संपूर्णपणे देवासाठी असणारं समर्पण आहे.
Amen.
म्हणून आम्ही पाहतो की त्या वेदीवरती इसाकाला अर्पण करणं, तो म्हणतो ना उपासनेच्या डोंगरावर, तो बाबा कुठे चालला, तो म्हणतो उपासनेला चाललेला आहे, यत्न करायला चाललेला आहे, भल्या पहाटे उठून तो चालेल. मग त्यानं काय केला, आपला मुलगा इसाकाला वेदीवरती दिली. याला भक्ती म्हटलेलं आहे. जास्त तुम्ही भक्ती करताना त्यास तुमचा एकही अवयव तुमचा नसतो.
Hallelujah.
कोणाचं संरक्षण देव करतो माहिती का? ज्यानं उपासनेसाठी आपलं सगळं शरीर देवाला समर्पित केले, आपले विचार, आपले डोळे, आपले कान, आपले हात, आपलं अंतःकरण, सगळ्या गोष्टी प्रभूला देऊन टाकलेल्या आहेत. काही स्वतःकडे ठेवलेलं नाही. तुम्ही तुमच्या शरीराचा विचार करत नाही, कारण ती तुमची भक्ती आहे आणि तुमच्या भक्तीचं समर्पण. मी आता इकडे येण्याच्या अगोदर, स्टेजवर चढण्याच्या अगोदर मला ते उभं पण राहता येत नव्हतं आज, काय माहिती कोण स्टॉप, पण ते एक प्रकारच्या पेन बॉडीमध्ये व्हायला लागलं होत्या. आणि आता प्रिचिंग करताना असं वाटत होतं मला पाच मिनिटात बंद करावं, कारण थोडंसं वॉमिटिंग सारखं व्हायला लागलं होतं. परंतु त्या गोष्टींकडे जर मी बघत बसलो तर भक्ती कशी होणार आहे? परंतु जेव्हा प्रिचिंग करायला सुरुवात केलं आणि प्रिचिंग करत असताना सगळे अवयव देवाच्या हातात समर्पित केले, सगळ्या गोष्टी गायब होतात.
Amen.
ही भक्तीची ताकद आहे, हे संरक्षण आहे, हे संरक्षण आहे प्रियानो.
Hallelujah.
आणि जगामध्ये कुठल्या व्यक्तीला मिळत नाही. कोणती टॅबलेट तुम्हाला संरक्षण देणार नाही, पण भक्ती तुम्हाला संरक्षण देणार आहे.
Amen. Hallelujah.
कोणती टॅबलेट नाही तुम्हाला संरक्षण देणार, कोणत्याच गोळ्या तुमचा बचाव करणार नाही, कुठलं प्रोटीनयुक्त खाणं पण तुमचा बचाव करणार नाही, पण शंभर टक्के भक्ती तुमचं संरक्षण करणार आहे.
Hallelujah.
म्हणून तर असं म्हटलं नाही का, चार पुरुषांना पकडून आणलं, राजा काय म्हणतो माहिती का, सगळं मिष्टान्न मी खातो ते मिष्टान्न त्यांना द्या, मी पितो तो द्राक्षरस त्यांना द्या. पण ज्या वेळेस तो खाजा त्याच्याकडे गेला, ते म्हटलं की नको, राजा खातो ते आम्ही खाणार नाही, राजा पितो ते आम्ही आम्ही शाकभाजी का? त्यांनी का शाकभाजी? काय ते व्हेजिटेरियन होते म्हणून खा शाकभाजी खाल्ली का? नाही, त्याला दाखवायचं होतं या याच्यापेक्षा राजाच्या मिष्टान्नापेक्षा भक्तीमध्ये ताकद आहे, त्याच्यामध्ये प्रोटेक्शन आहे.
Hallelujah.
तुम्हाला माहिती का तुम्ही निरोगी का आहात? कारण तुम्ही उत्तम उपासक आहात.
Hallelujah.
उत्तम उपासकाचं सगळ्यात मोठं प्रोटेक्शन कोणतं असेल तर देव त्याचं रक्षण करतो. का?
Amen.
तो म्हटला नाही का शंभरुणी स्त्रीला, बाई मी माझे उपासक शोधत आहे म्हणजे त्याचं लक्ष कोणाकडे आहे? भक्ती करणाऱ्या लोकांकडे. इथं वर्शिप चालू आहे ना, तुम्ही चर्चमध्ये आला ना, चर्चमध्ये आल्यावर तुमचं देवाचं लक्ष तुमच्याकडे नसतं, पण तुम्ही उपासनेमध्ये तल्लीन होता ना, त्यास देव स्वर्गातनं सगळ्यांकडे बारकाईनं पाहत असतो आणि उपासना करणाऱ्या लोकांना प्रभू विशेष प्रकारचं संरक्षण देतो.
हालेलुया.
ही ताकद आहे भक्तीमध्ये.
आमेन.
म्हणून भक्त बना. काही नाही बनलं तरी देवाचे भक्त बना, जिवंत देवाची भक्ती करा. आणि ती भक्ती करत असताना शरीराला विसरून भक्ती करायची. शरीराकडे जास्त लक्ष नाही. मी थकलो, माझं असं झालं, माझं तसं झालं, मन माझं नाराज झालं. म्हणून दावीद म्हणतो, हे माझ्या सगळ्यात नालायक जीवच बरं का, ह्याचे एवढे चोचले पुरवावे लागतात की विचारायला नको.
जीवा.
मला मी येताना घरात भांडण झालं, कोण सांगितलं? जीवानी सांगितलं. बरं, भांडायला सुरुवात कुणी केली? तूच. पण तुला असं जीव काय सांगतो? नाही, तुझ्यावर अन्याय झाला, तुझ्यावर अन्याय झाला. अरे भट्टीत टाकणाऱ्यांवरती अन्याय झाला, पण ते म्हटले तुम्ही भट्टीत टाकून बघा, देव यातून मला सोडवेल.
Hallelujah.
भट्ट्या असणार आहे, पण तुमची उपासना तुम्हाला वाचवणार आहे, तुमची भक्ती तुम्हाला वाचवणार आहे.
Amen. Amen.
म्हणून चांगल्या परिस्थितीमध्ये भक्ती करणारे लोक बनू नका. नेहमी प्रतिकूल परिस्थितीमध्ये देवाची उपासना करायची. प्रतिकूल, कधी पैसे नसतात, कधी निराशा असते, कधी नाकारलं गेलेलं असतं, कधी अपमान झालेला असतो, कधी कोणी निंदा केलेली असते, कधी तुमच्या संगती कोणी बोलत नाही, अबोला धरलेला असतो.
Hallelujah.
अबोला धरला तरी आम्ही डिस्टर्ब होतो नाही का? भक्ती करताना सारखी ती व्यक्तीच डोळ्यासमोर येते, ती माझ्याशी बोलत नाही, देवाने काहीतरी अग्नी पाठवा आणि तिला भस्म करून टाक. वाटतं का नाही? वाटतं हो. एवढे तुम्ही प्रामाणिक नाही, मला माहिती आहे. तिला भस्मच केलं पाहिजे देवा, न्यायच केला पाहिजे त्याचा. अहो योहान म्हणला होता तर तुमचं काय घेऊन बसला? येशूच्या बरोबर राहणार योहान, हे लोक ऐकत नाही वचन, स्वर्गातनं अग्नी पाठवून यांना नाश करून टाक. योहानन बोलला. तुम्ही काय योहानाच्या पुढचे आहेत का? जास्त धार्मिक आहेत का? येशूनं योहानाला निवडलं. तुमच्या मनामध्ये सुद्धा ती भावना कधी कधी असती, पण प्रोटेक्शन तुम्ही तुमच्या मनाचं करा, देव तुमचं प्रोटेक्शन करेल.
Hallelujah.
भक्तीमध्ये व्यक्ती नव्हे तर देवच असला पाहिजे.
Amen.
देव, फक्त देव. अजून एक गोष्ट, कोणावरती जास्त प्रेम करू नका देवाशिवाय. भक्ती कधी घडती माहिती का? जेव्हा तुम्ही सगळ्यांपेक्षा जास्त देवावर प्रेम करता. इसाक अब्रामाचा एकुलता एक मुलगा आहे, पण त्यानं इसाकावर प्रेम केलं नाही, त्यानं देवावरच प्रेम केलं. याला भक्ती म्हटलेलं आहे.
Hallelujah.
तुमच्यासाठी इसाक असणार आहे. जिथं तुमचं मन कुठंतरी रमलं जावं आणि प्रभूला जे सर्वोत्तम ते तुम्ही देऊ नये, जे बेस्ट आहे ते देवाला तुम्हाला द्यायचं आहे.
पण देवाला तुम्ही बेस्ट देत असताना कुठंतरी इसाक असणार आहे. आणि प्रभू नेहमी इसाक टेस्ट करतो बरं का. इश्माईल नाही टेस्ट केला. इश्माईलला म्हटलं रानामध्ये पाठवून दे. इश्माईल रानात गेला, त्याच्या आईने झुडपाखाली ठेव. देवानं नाही सांगितलं त्याला झुडपाखाली ठेव. इसाकाला मात्र प्रभूने सांगितलं त्याला वेदीवरती देऊन टाक. कारण अब्रामाची पसंती इश्माईल नव्हता, अब्रामाची पसंती इसाक होता. जी तुमची पसंती ती पसंतीच वेदीवर देऊन टाकायची आणि देवाची भक्ती करायची.
हालेलुया.
जे तुम्हाला आवडतं नेमकं देव ते काढायला सांगतो, हे काढून घ्या. आणि ते आवडतं ते गेल्यावरच आम्ही दुःखी बनतो ना, पण अब्राम दुःखी बनला नाही. बरं, दुसरी गोष्ट, भक्तीमध्ये इसाक सुद्धा त्यानं स्वतःचा विचार केला नाही. जाताना बापाला विचारलं यज्ञ पशु कुठे, तो म्हटलं देव पाहून देईल. मग तो वेदीवरती पडताना तो म्हटलं काय हरकत नाही, आज मला अर्पण व्हायचं असेल ना, माझा बाप बोलला ना देव पाहून देईल. भक्ती करताना सगळ्यात मोठं प्रोटेक्शन कोणतं माहिती का? देव तुमच्या प्रत्येक गरजेची पूर्तता करून देत असतो, तो पाहून देत असतो. पाहून देतो म्हणजे माहिती का तुम्हाला काय?
आमेन.
तुम्ही जाऊन काय पण घेऊन येता, देव मात्र पाहून देतो. हा, आणि म्हणतो अरे आणलं पण डुप्लिकेट निघालो, घरी आणलं तुटलं. मला एक व्यायामाचं साहित्य पाहिजे होतं आणि मग ते मी मागवलं, बघितलं त्याच्यावर ते उगं दाखवतात ते मसल्स बिसल्स, आणि मग मी मागवलं ते. मला वाटतं काहीतरी अकराशे रुपये त्याची किंमत होती. आधीच मागवताना मला ते ऑनलाईनवर विश्वास नसतो, पण ते मी मागवलं. म्हटलं बघाव, घरात आपला थोडासा वेळ व्यायामाला पण द्यायला पाहिजे, फार धावपळ धावपळ होती. मागवलं ते अकराशे रुपयाचं, घेतलं आणि ते असं फिरवायला गेलो आणि कटकन तुटलं. दिलं माळ्यावर टाकून. म्हटलं आईला कळलं तर ओरडल, अकराशे रुपयाचं फेकून द्यायला लागला का. दिलं माळ्यावर टाकून, तिला कळायच्या आतच. का जे आहे ते डुप्लिकेट आहे, लक्षात ठेवा, सगळं डुप्लिकेट आहे, ओरिजिनल फक्त देव आहे. आणि देव तुम्हाला भक्तीमुळं ओरिजिनल वस्तू पाहून देतो. ऑनलाईन सगळं पाहून मिळत नाही, आधी घ्यायचं आणि मग तोडायचं आणि मग पाठवून द्यायचं. दुकानात तुम्ही पाहून घेता का नाही? ऑनलाईन नाही. ऑनलाईन दिसतं भारी, पण प्रत्यक्षात नसतं. एका धुण्यात शर्टाचं वाटोळं, दिसायला एवढं भारी दिसतात की त्यात सलमान घालून थांबलेला असतो. सलमान दीडशे रुपयाचं शर्ट घालेल का? पण आम्ही तरी सुद्धा दीडशे रुपयाच्या शर्टात सलमान बघतो. हे सगळं डुप्लिकेट आहे. देव तुम्हाला पाहून देत असतो ओरिजिनल, हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल. पण त्याची भक्ती करा. दुसरी गोष्ट वाचूया. हा हा
अहो परमेश्वराचे सर्व भक्त हो, तुम्ही त्याच्यावर प्रेम करा.
आता नुसतंच भक्ती करून चालत नाही. काय केलं पाहिजे हो?
प्रेम.
देवानं तुमचं संरक्षण करावं म्हणून देवावरती प्रेम करायला शिकलं पाहिजे.
आमेन.
अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जो भक्ती करतो ना तोच देवावर प्रेम करतो बरं का.
हालेलुया.
कारण भक्तीचा तर येशू म्हटलं नाही का, माझे उपासक
माझी उपासना.
म्हणजे ज्यास तुम्ही उपासना करता, भक्ती करताना तुम्ही कोणाचे बनता? देवाचे.
देवाचे तुम्ही बनता. या भक्तीतली ताकद, या उपासनेतली ताकद तुम्हाला देवावरती प्रेम करायला शिकवते. आता थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, शारून कीबोर्ड वाजवत आहे, त्याला माहिती की साडेसहाला उपासना स्टार्ट करायची आणि साडेसहाला उपासना स्टार्ट करायची, त्याच्या अगोदर मला जायचं आहे. किविनला माहिती आहे, पोरांना माहिती आहे. तुम्ही जे लोक येतात तुमचा त्याच्याशी काय भाग नाही, यांना धावत पळत यावं लागतं. कशासाठी? मी गेल्यावर ते स्टार्ट होणार आहे. येणाऱ्या बाकीच्या लोकांना ते रमत गमत येऊ शकतात. म्हणजे ही देवावरचं प्रेम तुम्हाला असं खेचून आणतं ना, का तर तुम्ही भक्ती करता म्हणून तुमचं देवावरती प्रेम निर्माण होतं ना. भक्ती केल्याशिवाय प्रेमच निर्माण होऊ शकत नाही. उपासनेसाठी तू तुम्ही जेव्हा देवावरती उप, देवाची उपासना करता ना, ही उपासना तुम्हाला एवढं देवाकडे अट्रॅक्ट करते, एवढं. जोपर्यंत मी सेवक म्हणून कधी आणि काम केलं नाही ना, मिनिस्ट्रीमध्ये मी जोपर्यंत आलो नाही ना, तोपर्यंत नेहमी देव हे देत नाही याच्याबद्दल मी मनातल्या मनात देवाला दोष देत होतो बरं का. सगळे लोक मनातच दोष देतात, तोंडावर खूप मोठ्या मोठ्या प्रार्थना करतील, पण आतमध्ये मनात बघितलं देवाने का नाही दिलं, हे द्यायला पाहिजे होतं, ही माझी प्रार्थना का नाही केली, हे काय माझं, हे मला उत्तर का नाही त्यानं दिलं, हे याला मिळालं मग मला का नाही मिळालं, हे सगळं आतमध्ये युद्ध चालू असतं आणि त्या युद्धामध्ये सगळे स्वार्थी हेतू असतात. पण जेव्हा तुम्ही देवावरती प्रेम करू लागता, ऐका पौल काय म्हणतो, ख्रिस्ताच्या प्रीतीपासून मला कोण विभक्त करेल? मरण, संकट, छळ, उपासमार, म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला देवापासून तोडणार आहे. कोणतरी व्यक्ती मेली, व्यक्ती मेल्यावर का मेली, मी एवढी प्रार्थना केली, मी प्रार्थना केल्यावर त्यांनी जगायला पाहिजे होतं, मग आता देव नाही. बरं मी देव नाही म्हटल्यानं काय देव लगेच गायब होणार आहे का? तो काय फुगा बी काय गॅसचा, तुम्ही नाही म्हटलं टोचलं फुगा आणि गायब झाला. तो आहे, तर मुळात तो म्हणतो मी आहे, तो तुझ्या नाही म्हणण्याने मला काय फरक पडणार आहे? समस्या काय नेमकं, आम्ही ज्यावेळेस देवावरती प्रेम करायला लागतो त्यास आम्ही बाकीच्या गोष्टीचा विचार नाही करत, सुविधांचा विचार नाही करत, काय उपलब्ध आहे त्याचा विचार करत नाही. काय देवानं दिलं, काय माझ्यापासून काढून घेतलं, का त्याने मला यश दिलं, त्यानं मला अपयश दिलं, त्यानं घरातल्या एखाद्या व्यक्तीचा मृत्यू दिला आणि त्याने मला उपाशी ठेवलं, मला माझा छळ झाला, मला बंदिशाळेमध्ये टाकलं, दंगे धोपे घडले, तरी सुद्धा तो म्हणतो मी ख्रिस्ताच्या प्रेमापासून विभक्त होणार नाही. एवढं जर तुमच्याकडे ठाम विश्वास असेल तर देव तुमचं रक्षण करणार नाही का? देवानं तुमचं रक्षण करण्यासाठी पहिल्यांदा देवावरती प्रेम करायला शिका. आणि देवावरती जर प्रेम करायचं ना, तर देवावर प्रेम करण्यासाठी तुम्हाला देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हायला पाहिजे. म्हणून नारायण वामन टिळक म्हटले, मिळो वाना मिळो आम्हा.
पहिला प्रश्न तर येशूकडे येण्याचं. आता बऱ्याच लोकांना तुम्हाला येशूकडे आणताना काय सांगावं लागतं? नाही, तुमचं लग्न होईल, देव तुम्हाला लेकरू, तुम्हाला नोकरी, मग ते येतात. त्यांना आधीच सांगावर काय नाही तिथं तुम्हालाच द्यावं लागतं, ते येणार पण नाहीत. त्यांना सांगावं लागतं हे आता शंभर टक्के प्रभू देणार आहे. आणि तो का देतो? कारण देव तुमच्यावर प्रेम करतो म्हणून तो देतो. देवानं जगावर, आता देवानं प्रेम कसं करायचं दाखवलं. देवानं जगावर एवढी प्रीती केली, आपला एकुलता एक पुत्र. मग देवानं दाखवलं प्रेम कसं करायचंय. तुम्ही देवापासून प्रेम शिकता, तुम्ही पण तुमचं जे एकुलता एक ते देवाला देऊन टाकायचं. देवावर तुमचं प्रेम आहे तर हे प्रेम, प्रभूचं प्रेम तुम्हाला समजलं ना. मग नुसतं तुम्ही हे देवाला चालत नाही बरं का, हे फक्त मुला मुलीला चालतं. I love you, you love me, I love you, I love you. देवाकडे तसलं I love you चालत नाही. त्याला माहिती आहे हे नुसते शब्द आहेत. जो प्रीती करतो तो प्रीतीसाठी. बायबल सांगतं आपला एकुलता एक पुत्राचं बलिदान त्यानं क्रुसावरती दिलं, हे प्रेम आहे. या प्रीतीमध्ये ऍक्शन आहे, कृती आहे, हे बोललेले शब्द नाहीये. म्हणून शब्दानं देवा प्रेम करू नका, कृती दाखवा. तुमची कृती दिसली पाहिजे. काय तुमची कृती आहे? प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुमच्या आत्मिक जीवनाला, तुमच्या विश्वासाला सैतान तुझभर सुद्धा धक्का लावू शकत नाही बरं का. तुमचं देवावरती प्रेम आहे ना, तर प्रेम करत असताना काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरोधात घडल्या जातात. कुणीतरी मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की पास्टर, आमच्या घरातल्या लोकांनी आम्हाला दोघा पती पत्नीला टाकून दिलं. ओळखलं, माझे आई वडील पण बघत नाही, त्याचे आई वडील पण बघत नाही. मी नाही विचारलं, ते सांग नाही आम्ही लव्ह मॅरेज केलं. आता लव्ह मॅरेज केल्यावर हे घडणारच का नाही? आता दोष काय त्या ठिकाणामध्ये? ते नाही तुमची मदत करत. मग प्रेमासाठी तुम्ही त्यांना सोडलं ना, आई वडिलांना प्रेमासाठी सोडलं ना. मग आता देवावरती प्रेम करण्यासाठी म्हणून येशू म्हटलं नाही का, माझा कोणी शिष्य पाहतो त्यानं आपला बाप, आपली आई, आपला भाऊ, आपली बहीण सगळ्याचा. तुम्ही ज्या देवावरती प्रेम करताना या सगळ्याला तुम्हाला सोडून येशूकडे यावं लागतं. हे सगळं सोडावं लागतं हो. म्हणून म्हटलं नुसतं तोंडाने बोलून चालत नाही. कधी प्रभू संरक्षण करणारे या सगळ्यांना तुम्ही बाजूला केल्यावर हे सगळे बाजूला झाले पाहिजेत. ज्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकून पडला त्या गोष्टी तुमच्यापासून दूर केल्या गेल्या पाहिजेत. तेव्हा प्रभू म्हणतो मी तुझं संरक्षण करणार आहे. प्रभू प्रोटेक्शन करतो. हा सकाळी विचार एका मुलीनं जे आपल्या चर्चसाठी सतत मदत करत आहे, नेहमी सातत्यानं, आणि तिचा तरी आज तेच पण सांगितलं की एका संदेशानं माझं जीवन बदलून गेलं. दहा वर्षापूर्वी अशा अवस्थेमध्ये माझ्या आईवडिलांनी मला घराच्या बाहेर काढून टाकलं, रस्त्यावरती येऊन पडले. त्यानंतर आता पुढं कसं होईल माहीत नव्हतं. घरामधनं बाहेर काढल्यानंतर राहण्यासाठी घर नाही अशा स्थितीमध्ये इकडे तिकडे फिरत होते आणि तेच दुःख घेऊन अनेक वर्ष रडत होते, डिप्रेशनमध्ये होते. पण एक संदेश आला आणि तो संदेश काय होता, ज्याला झिडकारलं तो अधिकारी बनला. तो संदेश मी ऐकला आणि म्हटले त्या संदेशानं मी एवढी प्रभावित झाले, एक दिवस येणार आहे ज्यांनी मला झिडकारलं प्रभू मला अधिकार पदावरती नेऊन ठेवणार आहे. आणि त्यांनी सांगितलं की त्या लोकांनी मला तेव्हा झिडकारलं, माझ्याकडे घर नव्हतं, पण पाळक साहेब.